नमस्कार मित्रांनो, भारताचा भूगोल, भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये या व्हिडिओमध्ये भारताच्या भौगोलिक सीमा कोणत्या, किती देशांबरोबर भारताच्या सीमा लागून आहेत, किती किलोमीटर लांबीच्या सीमा आहेत, सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाला लागून आहेत, सर्वात कमी सीमा कोणत्या देशाला लागून आहेत, शेजारील देशांच्या सीमा कोणत्या राज्यांना लागून आहे, त्यांची लांबी किती, भारताचा समुद्र किनारा त्याची लांबी कोणत्या राज्यांना किती किनारा लाभला आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. भारतातील असे कोणते राज्य आहे ज्याच्या सीमा इतर राज्यांना सर्वाधिक लागू आहेत? सर्व आकडेवारी क्रमानुसार या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहोत. भारताचे स्थान जागतिक नकाशात आपण दाखवणार आहोत. भारत हा देश पूर्णपणे उत्तर गोलार्धात म्हणजे नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये आहे. भारत हा आशिया खंडाच्या दक्षिणेस आहे. भारताचे स्थान पूर्व गोलार्धात मध्यवर्ती आहे. भारताची प्रमाण वेळ ही ब्याऐंशी अंश तीस मिनिटं पूर्व रेखावृत्त ही वेळ ग्रीनिचपेक्षा म्हणजे प्रमाण वेळेपेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. ब्याऐंशी अंश तीस मिनिटं पूर्व रेखावृत्त म्हणजे प्रमाण रेखावृत्त उत्तर प्रदेशातील अलाहाबाद जवळील कोणत्या ठिकाणाहून गेले आहे? मिर्झापूर. भारतामधून जाणारे कर्कवृत्त भारताच्या मध्यभागातून तेवीस अंश तीस मिनिटं उत्तर अक्षवृत्त किंवा कर्कवृत्त जाते. भारताच्या एकूण आठ राज्यातून कर्कवृत्त जाते. त्यामध्ये मिझोराम, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान व गुजरात या राज्यांचा समावेश आहे. कर्कवृत्त जाणारे भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य मिझोराम. कर्कवृत्त भारताच्या मध्यातून गेले आहे म्हणून भारत दोन भागात विभागला गेला आहे. एक उष्णकटिबंधीय आणि दुसरा समशीतोष्ण उष् उष्णकटिबंधीय क्षेत्र आहे. भारताचे एकूण क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किमी आहे. क्षेत्रफळाचा विचार करता भारत सातव्या क्रमांकावर असणारा देश होय. सगळ्यात जास्त क्षेत्रफळ असणारा देश म्हणजे रशिया. रशियाचे क्षेत्रफळ आहे एक कोटी सत्तर लाख पंच्याहत्तर हजार चारशे चौरस किलोमीटर. हे सगळ्यात जास्त क्षेत्रफळ आहे. दोन नंबरमध्ये येतो कॅनडा. कॅनडाचे क्षेत्रफळ आहे नव्याण्णव लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे सत्तर चौरस किलोमीटर. चीन, चीनचं क्षेत्रफळ आहे पंच्याण्णव लाख एकसष्ट हजार चौरस किलोमीटर. चार नंबरवर येतोय अमेरिका, त्र्याण्णव लाख बहात्तर हजार सहाशे चौदा चौरस किलोमीटर. पाच नंबरवर ब्राझील, पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख अकरा हजार नऊशे पासष्ट चौरस किलोमीटर. सहाव्या नंबरवरचा देश आहे ऑस्ट्रेलिया, शहात्तर लाख ब्याऐंशी हजार तीनशे चौरस किलोमीटर. आणि सातव्या नंबरचा देश आहे भारत. भारताचे क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. संपूर्ण जगातील पृष्ठभागाचा विचार करता भारताचे क्षेत्रफळ जगाच्या दोन पॉईंट चार टक्के आहे. भारत पाकिस्तानपेक्षा चौपट आणि जपानपेक्षा आठपट मोठा आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत आशियामध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. भारताची दक्षिणोत्तर लांबी तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. भारताची पूर्व पश्चिम लांबी दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतके आहे, गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत. भारताचा दक्षिणोत्तर विस्तार चौऱ्याऐंशी अंश अठ्ठावीस उत्तर ते सदोतीस अंश साठ मिनिटं त्रेपन्न सेकंद उत्तर अक्षांश आहे. तर भारताचा पूर्व पश्चिम म्हणजे रेखावृत्तीय विस्तार सहा अंश सत्याऐंशी मिनिटं तेहतीस पूर्व ते सत्त्याण्णव पूर्णांक बावन्न मिनिटं सत्तेचाळीस पूर्व अक्षांश आहे. भारताची एकूण भूसीमा पंधरा हजार दोनशे किलोमीटर इतकी आहे. भारताची भूसीमा पुढील सात राष्ट्रांना भिडलेली आहे. वायव्येस पाकिस्तान, अफगाणिस्तान, उत्तरेस चीन, नेपाळ आणि भूतान, तर पूर्वेमध्ये म्यानमार व बांगलादेश अशा सात राष्ट्रांची सीमा भारतास स्पर्श करते. पहिल्या नंबरवर बांगलादेश. बांगलादेशसोबत भारताची सर्वाधिक सीमा लागून आहे, म्हणजे जवळपास सत्तावीस टक्के सीमा ही बांगलादेशसोबत आहे. त्यामध्ये चार हजार शहाण्णव किलोमीटर म्हणजेच पंचवीसशे पंचेचाळीस मैल इतकी सीमा बांगलादेशसोबत लागून आहे. दोन नंबरवर लागून असलेली सीमा म्हणजे चीन. चीन चीनसोबत भारताची तेवीस टक्के म्हणजेच जवळपास तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर इतकी सीमा म्हणजे जवळपास दोन हजार एकशे सदुसष्ट मैल इतकी सीमा चीनसोबत लागून आहे. तीन नंबरवर येतो पाकिस्तान. पाकिस्तानसोबत बावीस टक्के सीमा भारताची लागून आहे. त्यामध्ये तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटर म्हणजेच अंदाजे दोन हजार पासष्ट मैल इतकी सीमा आहे. चार नंबरवर नेपाळ. नेपाळसोबत भारताची बारा टक्के एवढी सीमा लागू आहेत. एक हजार सातशे एक्कावन्न किलोमीटर म्हणजेच एक हजार अठ्ठ्याऐंशी पॉईंट शून्य दोन मील एवढी सीमा नेपाळसोबत लागून आहे. पाच नंबरवर म्यानमार, दहा पॉईंट आठ टक्के सीमा भारतासोबत लागून आहेत. त्यामध्ये एक हजार सहाशे त्रेचाळीस किलोमीटर एवढी लांबी या सीमेची आहे. त्यामध्ये एक हजार नऊ मील इतकी सीमा आहे. सहा नंबरवर भूतान, साडेचार टक्के सीमा भारताशी लागून आहे. त्यामध्ये सहाशे नव्याण्णव किलोमीटर इतकी लांबीची सीमा म्हणजे तीनशे एकोणसाठ मैल एवढी सीमा लागून आहे. सात नंबरवर अफगाणिस्तान, सर्वात कमी भारताची सीमा ही अफगाणिस्तान सोबत एकशे सहा किलोमीटर इतकी आहे.
भारतातील एकूण भारतातील एकूण सतरा राज्यांची सीमा शेजारील सात राष्ट्रांशी लागून आहे. त्यामध्ये एक नंबर गुजरात, दोन नंबर राजस्थान, तीन नंबर पंजाब, चार काश्मीर जम्मू काश्मीर, पाच हिमाचल प्रदेश, सहा उत्तराखंड, सात उत्तर प्रदेश, आठ बिहार, नऊ सिक्कीम, दहा पश्चिम बंगाल, अकरा अरुणाचल प्रदेश, बारा नागालँड, तेरा मणिपूर, चौदा मिझोराम, पंधरा त्रिपुरा, सोळा मेघालय, सतरा आसाम या सतरा राज्यांच्या सीमा शेजारील सात राष्ट्रांशी लागून आहेत. जवळ शेजारील एकूण सात देशांशी लागून असणाऱ्या भारतातील सतरा राज्यांच्या सीमा. त्यामध्ये बांगलादेश बांगलादेशसोबत भारतातील पाच राज्यांच्या सीमा या लागून आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त सीमा ही पश्चिम बंगाल या राज्याशी लागून आहे. ती आहे अंदाजे दोन हजार दोनशे सतरा किलोमीटर म्हणजेच एक हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मैल इतकी, म्हणजे सर्वात जास्त सीमा ही बांगलादेशसोबत पश्चिम बंगाल या राज्याची लागून आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो त्रिपुरा या राज्याचा. त्याची सीमा आहे आठशे छप्पन्न किलोमीटर म्हणजेच पाचशे बत्तीस मैल इतकी सीमा लागून आहे. तिसरा क्रमांक मेघालय चारशे त्रेचाळीस किलोमीटर दोनशे पंच्याहत्तर मैल. चौथ्या नंबरवर मिझोराम तीनशे अठरा किलोमीटर एकशे अठ्ठ्याण्णव मैल. पाचव्या नंबरवर आसाम दोनशे बासष्ट किलोमीटर एकशे त्रेसष्ट मैल, म्हणजे सर्वात कमी आसाम या राज्याची सीमा बांगलादेशसोबत लागून आहे. बांगलादेश आणि भारत यांची सीमा रॅडक्लिफ लाईन म्हणून ओळखली जाते. ही बांगलादेश आणि भारताच्या मध्ये जाणारी एक आंतरराष्ट्रीय सीमा आहे. चीनसोबत भारताच्या पाच राज्यांच्या सीमा लागून आहेत. त्यानं त्यामध्ये सर्वात जास्त सीमा जम्मू काश्मीर या राज्याची आहे, एक हजार नऊशे चोपन्न किलोमीटर सगळ्यात जास्त सीमा ही चीनसोबत ला जम्मू काश्मीर या राज्याची लागून आहे. दोन नंबरमध्ये अरुणाचल प्रदेश एक हजार ऐंशी किलोमीटर, तीन नंबर उत्तराखंड चारशे त्रेसष्ट किलोमीटर, चार नंबर हिमाचल प्रदेश तीनशे पंचेचाळीस किलोमीटर, पाच नंबर सिक्कीम दोनशे वीस किलोमीटर. सगळ्यात कमी सीमा ही सिक्कीम या राज्याची चीनसोबत लागून आहे. तीन नंबर पाकिस्तान या या राष्ट्रासोबत चार राज्यांची सीमा लागून आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त सीमा ही जम्मू काश्मीरची एक हजार दोनशे सोळा किलोमीटर ही पाकिस्तानसोबत आहे. दोन नंबर राजस्थान एक हजार पस्तीस किलोमीटर, तीन नंबर पंजाब पाचशे सत्तेचाळीस किलोमीटर, चार नंबर गुजरात पाचशे बारा किलोमीटर. सर्वात कमी सीमा ही गुजरातची पाकिस्तानसोबत लागून आहे. नेपाळ या देशासोबत पाच राज्यांच्या सीमा लागून आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त बिहार या राज्याची सीमा नेपाळसोबत आहे. बिहारची नेपाळसोबत सातशे एकोणतीस किलोमीटर इतक्या लांबीची सीमा लागून आहे. त्यानंतर त्यानंतर दुसरा नंबर येतो उत्तर प्रदेश, पाचशे साठ किलोमीटरची सीमा नेपाळसोबत लागून आहे. तीन नंबर उत्तराखंडची सीमा दोनशे त्रेसष्ट किलोमीटर, पा तीन चार नंबर पश्चिम बंगाल शंभर किलोमीटर आणि पाच नंबर सिक्कीम, सिक्कीमची फक्त नव्याण्णव किलोमीटर म्हणजे सर्वात कमी नेपाळसोबत ही सीमा लागून आहे. पाच नंबरमध्ये म्यानमार, म्यानमार या देशाची चार राज्यांसोबत सीमा लागून आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त सीमा म्यानमारची अरुणाचल प्रदेश या राज्यासोबत पाचशे वीस किलोमीटर एवढी आहेत. मिझोरामसोबत पाचशे दहा किलोमीटर, मणिपूरसोबत तीनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर, नागालँडसोबत दोनशे पंधरा किलोमीटर. सगळ्यात कमी म्यानमार आणि नागालँड दोनशे पंधरा किलोमीटर ही सीमा लागून आहे. भूटान या देशाची भारतातील चार राज्यांसोबत सीमा लागून आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त सीमा भूटानची आसाम या राज्याशी दोनशे सदुसष्ट किलोमीटर इतकी आहे. त्यानंतर भूटानची अरुणाचल प्रदेश सोबत दोनशे सतरा किलोमीटर, पश्चिम बंगालसोबत एकशे त्र्याऐंशी किलोमीटर, चार नंबर सिक्कीम बत्तीस किलोमीटर. भूटान या देशासोबत सगळ्यात कमी सीमा सिक्कीम या राज्याची बत्तीस किलोमीटर इतकी आहे. अफगाणिस्तानसोबत फक्त पॉईंट सात टक्के सीमा जम्मू काश्मीर एकच राज्य आहे, त्याची एकशे सहा किलोमीटर इतकी सीमा ही अफगाणिस्तानसोबत आहे. यापैकी दहा राज्यां दहा राज्यांची सीमा प्रत्येकी केवळ एका देशास लागू आहे. भारतातील राज्यांना लागू असणाऱ्या शेजारील देशांच्या सीमा फक्त राज्यांचा विचार करता म्हणजे जम्मू राज्यांनुसार विचार केला तर जम्मू काश्मीरमध्ये फक्त तीन देशांना या जम्मू काश्मीरच्या सीमा लागून आहेत. त्यामध्ये पाकिस्तान, चीन, चीनसोबत एकोणीसशे चौपन्न किलोमीटर इतकी, तर अफगाणिस्तानसोबत एकशे सहा किलोमीटर इतकी सीमा लागून आहे. अरुणाचल प्रदेश अरुणाचल प्रदेश या देशाचा विचार करता तीन देशांच्या सीमा अरुणाचल प्रदेशला लागून आहेत. त्यामध्ये भूटान, चीन आणि म्यानमार. सिक्कीम सिक्कीम या देश राज्याचा विचार करता तीन देशांना या सिक्कीमच्या सीमा लागून आहेत. त्यामध्ये चीन, नेपाळ, भूटान या आहेत. चार नंबरवर पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालच्या सीमा तीन देशांना लागून आहेत. त्यामध्ये नेपाळ, भूटान आणि बांगलादेश. मिझोराम या राज्याच्या फक्त दोन देशांना सीमा लागून आहेत. त्यामध्ये म्यानमार आणि बांगलादेश. आसाम आसाम या राज्याच्या सीमा फक्त दोन देशांना लागून आहेत. त्यामध्ये भूटान आणि बांगलादेश. शेजारील देशांशी सर्वाधिक सीमा असणारी भारतातील राज्ये. बांगलादेशसोबत पश्चिम बंगाल या राज्याची सर्वाधिक सीमा लागून आहे. त्यामध्ये दोन हजार दोनशे सतरा किलोमीटर इतकी लांबी आहे. चीनसोबत जम्मू काश्मीर या राज्याची सीमा एकोणीसशे चोपन्न किलोमीटर इतकी आहे. पाकिस्तानसोबत सर्वात जास्त सीमा असणारं राज्य आहे जम्मू काश्मीर, बाराशे बावीस किलोमीटर. नेपाळ या देशासोबत उत्तर प्रदेश या राज्याची सीमा सर्वाधिक आहे, ती आहे सहाशे एक्कावन्न किलोमीटर. म्यानमार या देशासोबत अरुणाचल प्रदेश या देशाची सर्वाधिक सीमा म्हणजे पाचशे वीस किलोमीटर इतकी आहे. भूतान या देशासोबत आसाम या राज्याची सीमा दोनशे सदुसष्ट ही सर्वाधिक आहे. अफगाणिस्तानसोबत जम्मू काश्मीर एकशे सहा किलोमीटर ही सर्वाधिक सीमा आहे. उत्तर प्रदेश या राज्याची सीमा भारतातील अन्य सर्वाधिक राज्यांशी लागून आहेत. म्हणजे उत्तर प्रदेश हे असं राज्य आहे ज्याच्या सीमा भारतातील जे इतर राज्य आहे सर्वाधिक राज्यांना लागून असणारं सीमा जे आहे फक्त ते उत्तर प्रदेशच्या आहे. त्यामध्ये जवळपास आठ राज्य आणि एक एक केंद्रशासित प्रदेश याचा समावेश होतो. त्यामध्ये उत्तराखंडला उत्तर प्रदेशची सीमा लागून आहे, त्यामध्ये हिमाचल प्रदेशची सीमा लागून आहे, हरियाणाची सीमा उत्तर प्रदेशला लागून आहे. चार नंबर राजस्थानची सीमा पण उत्तर प्रदेशला लागून आहे. मध्य प्रदेश या राज्याची सीमा देखील उत्तर प्रदेशला लागून आहे. सहा नंबर छत्तीसगड या राज्याची सीमा पण लागून आहे. सात नंबर झारखंड, आठ नंबर बिहार, नऊ दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश. या या सगळ्या राज्यांची सीमा उत्तर प्रदेशशी संलग्न आहे. भारताच्या मुख्य भूमीस लाभलेला समुद्रकिनारा हा आहे सहा हजार शंभर किलोमीटरचा. मुख्य भूमी अंदमान निकोबार व लक्षद्वीप बेटे मिळून एकूण लाभलेला समुद्रकिनारा आहे सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर इतका तो आहे. भारताची सागरी सीमा सहा देशांच्या सागरी सीमांना संलग्न आहे. त्यामध्ये एक पाकिस्तान, दोन बांगलादेश, तीन म्यानमार, चार इंडोनेशिया, पाच श्रीलंका, सहा मालदीव. भारताच्या अंदमान आणि निकोबार बेटांची सागरी सीमा थायलंड, म्यानमार आणि इंडोनेशिया यांच्याशी आहे. तीन देशांना भारताची भूसीमा व सागरी सीमा संलग्न आहे. त्यामध्ये ते तीन देश आहेत पाकिस्तान, बांगलादेश व म्यानमार. या तीन देशांना भारताची भूसीमा व सागरी सीमा आहे. भारत क्षेत्रफळानुसार राज्यांचा क्रम. भारतामध्ये सर्वात मोठं राज्य आहे राजस्थान. राजस्थानचं क्षेत्रफळ आहे एकूण तीन लाख बेचाळीस हजार दोनशे चाळीस चौरस किलोमीटर. त्याचं भारताशी प्रमाण आहे दहा पॉईंट एक्केचाळीस टक्के. एकट्या राजस्थानने भारताच्या एकूण भूभागापैकी दहा पॉईंट एक्केचाळीस टक्के क्षेत्र व्यापले आहे. तर गोव्याने भारताच्या एकूण भूभागाच्या केवळ शून्य पॉईंट अकरा टक्के क्षेत्र व्यापले आहे. कोणत्या देशाच्या क्षेत्रफळा इतके राजस्थानचे क्षेत्रफळ आहे? रिपब्लिक ऑफ कॉंगो या देशाच्या क्षेत्रफळा इतके राजस्थानचे क्षेत्रफळ आहे. द्वितीय क्रमांक क्षेत्रफळाच्या बाबतीत ज्या राज्याचा लागतो ते आहे मध्य प्रदेश. द्वितीय क्रमांकावर असणारं मध्य प्रदेशाचं क्षेत्रफळ आहे तीन लाख आठ हजार दोनशे बावन्न चौरस किलोमीटर. मध्य प्रदेशचे भारताच्या एकूण क्षेत्रफळाशी प्रमाण आहे नऊ पॉईंट सदोतीस टक्के. मध्य प्रदेश या देश राज्याचा कोणत्या देशाच्या क्षेत्रफळा इतके आहे? तर ओमान या देशाच्या क्षेत्रफळा इतके मध्य प्रदेश या राज्याचे क्षेत्रफळ आहे. तिसऱ्या क्रमांकावर क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र या राज्याचा क्रमांक लागतो. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. भारताच्या एकूण क्षेत्रफळाशी तुलना करता महाराष्ट्राचं क्षेत्रफळ नऊ पॉईंट छत्तीस टक्के इतकं आहे. कोणत्या देशाच्या क्षेत्रफळा इतकं ते भरतं? तर इटली या देशाच्या क्षेत्रफळा इतकं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ भरतं. चौथ्या क्रमांकावर क्षेत्रफळाच्या बाबतीत उत्तर प्रदेश या राज्याचा क्रमांक लागतो. उत्तर प्रदेशचं एकूण क्षेत्रफळ आहे दोन लाख चाळीस हजार नऊशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर.
भारताशी तुलना करता उत्तर प्रदेशचे सात पॉईंट बत्तीस टक्के एवढे क्षेत्रफळ आहे. कोणत्या देशाच्या क्षेत्रफळा इतकं उत्तर प्रदेशचं क्षेत्रफळ आहे? तर युनायटेड किंगडम म्हणजेच इंग्लंड या देशाच्या क्षेत्रफळा इतकं उत्तर प्रदेश या राज्याचं क्षेत्रफळ आहे. पाचव्या क्रमांकाचं राज्य आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत जम्मू काश्मीर. याचं जम्मू काश्मीरचं एकूण क्षेत्रफळ दोन लाख बावीस हजार दोनशे छत्तीस किलोमीटर चौरस किलोमीटर इतकं आहे. जम्मू काश्मीरचं भारताच्या एकूण क्षेत्रफळाचे प्रमाण आहे सहा पॉईंट शहात्तर टक्के. रुमानिया या देशाच्या क्षेत्रफळा इतकं जम्मू काश्मीरचं क्षेत्रफळ आहे. सहाव्या क्रमांकावर क्षेत्रफळाच्या बाबतीत गुजरात या राज्याचा क्रमांक लागतो. क्षेत्रफळाच्या बाबतीत एक लाख शहाण्णव हजार एकवीस चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ गुजरातचं आहे. भारताच्या एकूण क्षेत्रफळाशी तुलना करता पाच पॉईंट शहाण्णव टक्के इतकं क्षेत्रफळ गुजरातचं आहे. गुजरातचं क्षेत्रफळ हे सेनेगल या देशाच्या क्षेत्रफळा इतकं आहे. सातव्या क्रमांकाचं राज्य आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत कर्नाटक. कर्नाटकचं क्षेत्रफळ आहे एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव चौरस किलोमीटर. भारताच्या एकूण क्षेत्रफळाशी तुलना करता पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतकं क्षेत्रफळ कर्नाटक या राज्याचं आहे. कोणत्या देशाच्या क्षेत्रफळा इतकं कर्नाटकचं क्षेत्रफळ आहे? तर किर्गिस्तान या देशाच्या क्षेत्रफळा इतकं हे क्षेत्रफळ आहे. भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळाची राज्ये हे चढत्या क्रमाने. सगळ्यात पहिला क्रमांक येतो सर्वात कमी क्षेत्रफळ असणारं राज्य आहे गोवा. गोव्याचं एकूण क्षेत्रफळ आहे तीन हजार सातशे दोन चौरस किलोमीटर. भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणारं राज्य आहे गोवा. गोव्याच्या नंतर दोन नंबरवर सिक्कीम हे राज्य येतं. सिक्कीमचं क्षेत्रफळ आहे सात हजार शहाण्णव चौरस किलोमीटर. तीन नंबरवर त्रिपुरा. त्रिपुराचं एकूण क्षेत्रफळ दहा हजार चारशे एक्क्याण्णव चौरस किलोमीटर आहे. चार नंबरवर नागालँड. नागालँडचं एकूण क्षेत्रफळ सोळा हजार पाचशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर. भारतातील नऊ केंद्रशासित प्रदेश व त्यांचे क्षेत्रफळ चढत्या क्रमाने. सगळ्यात कमी क्षेत्रफळ असणारं केंद्रशासित प्रदेश आहे लक्षद्वीप. लक्षद्वीपचं क्षेत्रफळ आहे बत्तीस चौरस किलोमीटर. लक्षद्वीप हे भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणारं केंद्रशासित प्रदेश आहे. लक्षद्वीप नंतर दुसऱ्या क्रमांकाचा क्षेत्रफळाच्या बाबतीत दीव दमन. दीव दमनचं एकूण क्षेत्रफळ एकशे चार चौरस किलोमीटर. तीन नंबरवर येतं चंदीगड. चंदीगडचं एकूण क्षेत्रफळ एकशे चौदा किलोमीटर. चार नंबरवर दादर व नगर हवेली चारशे सत्याऐंशी चौरस किलोमीटर. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला दादर व नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आलं आणि सव्वीस जानेवारी दोन हजार वीसपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. पाच नंबरवर केंद्रश केंद्रशासित प्रदेश येतं क्षेत्रफळाच्या बाबतीत पुदुचेरी चारशे ब्याण्णव चौरस किलोमीटर. सहा नंबरवर दिल्ली हे एक हजार चारशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. सात नंबरवर अंदमान निकोबार बेटे आठ हजार त्र्याहत्तर चौरस किलोमीटर. सगळ्यात जास्त क्षेत्रफळाच्या बाबतीत जे केंद्रशासित प्रदेश आहे ते आहे आठ नंबरवर जम्मू काश्मीर आणि त्यानंतर लडाख. जम्मू काश्मीरचं एकूण क्षेत्रफळ आहे बेचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस चौरस किलोमीटर. याची घोषणा पाच ऑगस्ट एकोणीस दोन हजार एकोणीस रोजी करण्यात आली, तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून अंमलबजावणी करण्यात आली. सर्वात जास्त क्षेत्रफळाच्या बाबतीत जे केंद्रशासित प्रदेश आहे त्याचा नंबर लागतो लडाख. लडाख याचं एकूण क्षेत्रफळ आहे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत अंदमान आणि निकोबारचे क्षेत्रफळ हे गोवा आणि सिक्कीम या भारतीय राज्यांपेक्षा जास्त आहे.